मी रुपेश राऊत, राहणार वाढीव, आपल्या सर्वांचा सुप्रसिद्ध गायक, तसेच सरतोडी गावामध्ये राहणारे आमचे सर्वांचेच लाडके विजयदादा ह्यांचा वाढदिवस. शुभेच्छुक मोन्यादादा तसेच अनिलदादा. डीजे वाजलाय, आवाज घुमलाय सरतोडी गावाला. डीजे लागलाय, आवाज घुमलाय सरतोडी गावाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चला लाडक्या विजय दादाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चला लाडक्या विजय दादाला. ऋतिक बी यायलाय, मोन्या बी यायलाय विजयचे बड्डेला. मोन्या बी यायलाय, ऋतिक बी यायलाय विजयचे बड्डेला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चला लाडक्या विजय दादाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चला लाडक्या विजय दादाला. दिस सोन्याचा सोन्याचा उजळून आला. दिस सोन्याचा सोन्याचा उजळून आला. आज आनंद या घराला, आज आनंद या घराला. चला जाऊया सरतोडी गावाला विजयदादाचे वाढदिवसाला. चला जाऊया सरतोडी गावाला विजयदादाचे वाढदिवसाला. डीजे यो लागलाय, आवाज घुमलाय सरतोडी गावाला. डीजे यो लागलाय, आवाज घुमलाय सरतोडी गावाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चला लाडक्या विजय दादाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चला लाडक्या विजय दादाला. अनिल बी यायलाय, रुपेश बी यायलाय विजयचे बड्डेला. रुपेश सिंगर बी यायलाय, अनिल बी यायलाय विजयचे बड्डेला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चला लाडक्या विजय दादाला. धन्यवाद.